नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक एक नोव्हेंबरचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज अरबी समुद्रातील डीप डिप्रेशनचे रूपांतर कमी दाबाच्या क्षेत्रात होण्याची शक्यता राहील. सदर होणारे कमी दाबाच्या क्षेत्राने अजून एकदा मार्ग बदलला असून ते आता गुजरात राज्याच्या पश्चिम दक्षिण भागाकडे जाण्याची शक्यता राहील. तसेच आज राज्यात वारे वाहतील. त्यापैकी पश्चिम किनारपट्टी भागात जवळ असलेल्या जिल्ह्यात वाऱ्याचा जोर जास्त राहील. तसेच आज कोकणात पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर तसेच नाशिक, डहाणू, पालघर, नंदुरबार, धुळे तसेच जळगाव जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग, बुलढाणा जिल्ह्याचा पूर्व भाग, अकोला, नांदेड, परभणी, जालना तसेच सोलापूर शहर व जिल्ह्याचा दक्षिण भाग, अहिल्यानगरचा उत्तर पूर्व भाग तसेच संभाजीनगर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात, सांगली तसेच जळगाव जिल्ह्याच्या इतर भागात, बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, अमरावती जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग तसेच वाशिम, यवतमाळ, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव तसेच सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगरच्या इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पूर्व विदर्भात हवामान विरळ ढग व सूर्यप्रकाश असे राहील. तसेच राज्यात उद्या दिनांक दोन नोव्हेंबर रोजी बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, अकोला जिल्ह्याचा दक्षिण भाग, जालना तसेच संभाजीनगरचा पूर्व दक्षिण भाग, अहिल्यानगरचा पूर्व दक्षिण भाग, तसेच बीड तसेच परभणी जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग तसेच नांदेड, लातूर, धाराशिव तसेच सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम व उत्तर भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात मुंबई व उपनगरात डहाणू, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, अकोला जिल्ह्याच्या इतर भागात तसेच संभाजीनगर व अहिल्यानगरच्या इतर भागात, परभणी जिल्ह्याच्या इतर भागात, हिंगोली, वाशिम तसेच यवतमाळ जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग, सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पूर्व विदर्भात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ पावसाच्या तुरळक सरी पडण्याची शक्यता राहील. सदर हा अंदाज चालू हवामानावर दिला असून सध्या अरबी समुद्रातील कमी दाबामुळे वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात बदल होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.